नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय loksatta गोष्ट मुंबईची पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये आपण सध्या किल्ल्यांच्या मालिकेचा वेध घेतोय. यापूर्वी आपण शिवचा किल्ला म्हणजे सायनचा किल्ला ज्याला म्हणतात तो, आणि त्याशिवाय आपण रिवा किल्ला, हे दोन किल्ले मुंबईतले अतिशय महत्त्वाचे हे आपण समजून घेतले. आणि आज आत्ता आपण आलोय ते शिवडी किल्ल्याच्या ठिकाणी आणि शिवडी किल्ल्याचं महत्त्व आणि त्याची एकंदर रचना या दोन्ही गोष्टी आपण आता समजून घेणार आहोत. मित्रहो, कोणत्याही किल्ल्याचं भौगोलिक महत्त्व समजून घ्यायचं असेल तर आपल्याला त्या किल्ल्याच्या सर्वात उंचावर जायला पाहिजे आणि तिथून आपल्याला व्यवस्थित भौगोलिक महत्त्व जे आहे ते समजून घेता येतं. त्यासाठी आत्ता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि किल्ल्यामधल्या शिवडी किल्ल्याच्या सर्वात उंचावरच्या ठिकाणी जाणार आहोत. त्यापूर्वी एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किल्ल्याच्या इथून आपण आतमध्ये आल्यानंतर पहिला जो दरवाजा लागतो आपल्याला तो हा दरवाजा आहे. किल्ल्याची रचना अशी आहे की तुम्ही इकडनं आतमध्ये शिरल्यानंतर तुम्हाला काटकोनात उजवीकडे बाहेर पडावं लागतं आणि मग तुम्ही किल्ल्याच्या आतमध्ये जाता. चला तर तर मित्र हो, शिवडीच्या या किल्ल्याचं भौगोलिक महत्त्व अगदी वेगळं आहे. आपण गेल्या दोन भागांमध्ये दोन महत्त्वाचे किल्ले पाहिले, त्यातला एक होता रिवा आणि दुसरा होता शिवचा किल्ला. आपण जर का कल्पना केली की साधारण सोळाव्या शतकामध्ये किंवा सतराव्या शतकामध्ये इथली स्थिती काय असेल तर आपल्याला असं लक्षात येतं की शिवच्या किल्ल्यावरनं शिवडीचा किल्ला अगदी नजरेच्या टप्प्यात व्यवस्थित दिसू शकतो. अर्थात आत्ता सध्या आपण जर का बघायला गेलं तर खूप प्रदूषणाची मात्रा अधिक वाढलेली आहे, त्यामुळे प्रदूषणामुळे खूप गोष्टी दिसणार नाहीत. फक्त क्लिअर सनी डे म्हणजे स्वच्छ सूर्यप्रकाशाच्या दिवशी आपल्याला फक्त हे दिसू शकतं. आपण जर का सोळाव्या शतकातली परिस्थिती का नजरेसमोर आणली तर आपल्याला असं लक्षात येईल की त्यावेळेला अगदीच हे जे किल्ले आहेत हे एकमेकांना अगदीच दिसण्यासारखे होते. म्हणजे आत्ता आपण ज्या शिवडीच्या इथे आहोत तर या शिवडीला समुद्राचा म्हणजे हा खाडीचा जो भाग आहे याला लागून जी एक मोठी उंच टेकडी होती त्या टेकडीवर हा शिवडीचा किल्ला आहे. आपण बघितलं की शिवचा जो किल्ला आहे तो देखील एका मोठ्या टेकडीवर आहे आणि ती टेकडी ही मुंबईतली सर्वात उंचावरची टेकडी होती. अगदी अंतर फारच कमी आहे, म्हणजे अंतर खूप नाहीये, त्यामुळे शिवच्या किल्ल्यावरनं शिवडीचा किल्ला दिसणं आणि शिवडीच्या किल्ल्यावरनं शिवचा किल्ला दिसणं हे अगदी साहजिक होतं.
त्यावेळची मुंबई आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला आपल्याला हे लक्षात घ्यावं लागतं की त्यावेळेला मुंबईमध्ये कोळीवाडे खूप मोठ्या प्रमाणावर अस्तित्वात होते. शिवडीचा कोळीवाडा हा अगदी या किल्ल्याला लागूनच बाजूलाच आहे. आणि त्यावेळेला काय होत होतं तर या सर्व गोष्टी म्हणजे मुंबईतली ही जी सगळी ठिकाणं आहेत ही एकमेकांशी बोटीच्या माध्यमातनं, खाडीच्या माध्यमातनं अगदी एकमेकांशी जोडली गेलेली होती. म्हणजे आपण जर का आता बघितलं तर माझ्या मागच्या बाजूला आपल्याला दिसतंय तो म्हणजे अटल सेतू दिसतोय. हा अटल सेतू थेट पनवेलला जोडलेला आहे. अगदी बावीस किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यानंतर तुम्हाला पनवेलचा भाग आहे. आपण त्यावेळच्या मुंबईच्या संदर्भातल्या नोंदी पाहिल्या, ऐतिहासिक नोंदी पाहिल्या तर आपल्याला असं लक्षात येतं की हा शिवडीचा जो भाग आहे, शिवडी असेल किंवा पुढच्या बाजूला परळचा जो भाग आहे, हा भाग आहे, या हे सर्व भाग हे पलीकडच्या बाजूला असलेल्या वेगवेगळ्या वस्तींशी जोडलेले होते. म्हणजे अगदी पलीकडच्या बाजूला आपण जर का बघितलं तर आपल्याला इकडनं अगदी माहुलची टेकडी पण इकडनं व्यवस्थित दिसते. माहुल हे अगदी या किनाऱ्याच्या बरोबर समोरच्या बाजूला आहे. आता आपण जर का बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की हा कर्व्हेचरमधनं जाणारा भाग आहे, म्हणजे एक असा थोडासा अर्धवर्तुळाकार भाग आहे. म्हणजे शिवडी आहे, त्याच्यानंतर वडाळ्याचा भाग आहे आणि त्याच्यानंतर तिकडनं एक कर्व्हेचर म्हणजे एक अर्धवर्तुळ जे सुरू होतं ते माहुलला येऊन थांबतं. तर माहुलची टेकडी अगदी इकडनं समोरच आपल्याला दिसते. तर माहुल, शिवडी हे दोन अतिशय महत्त्वाचे कोळीवाडे होते. आणि हा जो सगळा मधला पट्टा आहे म्हणजे शिवडीच्या किल्ल्यापासून तो सायनच्या किल्ल्यापर्यंतचा, तर त्याच्यामध्ये सर्व मिठागरं होती. आपण समजा जर का अगदी आत्ता पण म्हणजे आपण शिवडीच्या किल्ल्यावरनं इथे निघालो आणि आपण वडाळ्याच्या दिशेने गेलो तर तुम्हाला एक महत्त्वाचा रस्ता लागतो, त्याचं नाव आहे कोरबा मिठागर रोड. तर कोरबा मिठागर हे खूप मोठं मिठागर मुंबईतलं होतं आणि मुंबईतली जी सगळी मिठागरं होती म्हणजे जी अगदी आपल्याला पूर्व किनारपट्टीपासून म्हणजे मुलुंडपासून सुरू झालेली दिसतात ती अगदी पार शिवडीपर्यंत येतात आणि शिवडीला मिठागरं थांबतात. त्यामुळे हा जो संपूर्ण पूर्वेचा पट्टा आहे मुंबईचा, म्हणजे जो ज्याला आपण ही ठाण्याची खाडी म्हणतोय, हा ठाण्याच्या खाडीला लागून असलेला भाग हा संपूर्ण मिठागरांचा खूप मोठा पट्टा होता. आणि या मिठागरांच्या पूर्ण पट्ट्यामध्ये एका बाजूला आपण आता म्हटलं तसं की कर्वेचरचा भाग आहे, म्हणजे एक असा अर्धवर्तुळाकार भाग आहे आणि हा अर्धवर्तुळाकार भाग इथे आत्ता शिवडीला सुरू होतो आणि तो पूर्ण माहुलपर्यंत जातो. माहुलच्या नंतर तिकडनं तो भाग जो आहे तो पुढे जातो, तुर्भ्याकडे जातो आणि तुर्भ्याच्या दिशेने आपण जर का बघितलं तर तो पूर्व पूर्णपणे पूर्व उपनगराच्या दिशेने जातो आणि अगदी पार मुलुंडपर्यंत आपल्याला मिठागरं जी आहेत ती व्यवस्थित पाहायला मिळतात. जसा आपण हा आत्ता मुंबईच्या पूर्वेचा आणि उत्तरेचा भाग समजून घेतला तसाच आपल्याला थोडासा पलीकडचा भाग जो आहे हा देखील आपल्याला समजून घ्यायला लागतो. म्हणजे शिवडीच्या किल्ल्याच्या दक्षिणेच्या बाजूला आणि शिवडीच्या किल्ल्याच्या पूर्वेच्या बाजूला काय आहे, तर मी असं म्हटलं की एका बाजूला माहुल आहे, पलीकडच्या बाजूला जर का आपण बघितलं, आज तेवढा स्वच्छ सूर्यप्रकाशाचा दिवस नाहीये, पावसाळा आहे त्यामुळे, पण आपल्याला अगदी धूसर एलिफंटाची टेकडी दिसते.
तर एलिफंटा हे अगदी जवळ आहे, म्हणजे परळ, शिवडी आणि अगदी त्याच्या समोरच्या बाजूला एलिफंटा आहे. आपण पुन्हा एकदा ऐतिहासिक नोंदी चाळून बघितल्या तर आपल्याला असं लक्षात येतं की परळ आणि शिवडीचं एलिफंटाशी अतिशय घनिष्ठ असं नातं होतं. अर्थात त्याला त्यावेळेला आपण घारापुरी असं म्हणत होतो. तर या घारापुरीशी अतिशय घनिष्ठ नातं होतं आणि म्हणूनच कदाचित आपल्याला परळला घारापुरीमध्ये जी शिल्प आहेत वेगवेगळी, या शिल्पांच्यासाठीची जी शिल्पशाळा होती या शिल्पशाळेचे अवशेष आपल्याला परळला सापडतात. त्यामुळे परळ, शिवडी आणि हा समोरचा एलिफंटा किंवा ज्याला आपण घारापुरी म्हणतो त्या घारापुरीची टेकडी याचा अतिशय घनिष्ठ असा संबंध आहे. त्याच्याही पलीकडच्या बाजूला आपण गेलो म्हणजे अगदी स्वच्छ सूर्यप्रकाशाच्या दिवशी आपण शिवडीच्या किल्ल्यावर आलो तर आपल्याला असं लक्षात येतं की घारापुरीच्या पलीकडच्या बाजूला आपल्याला न्हावाशेवाचं जे नवीन झालेलं बंदर आहे हे देखील व्यवस्थित दिसतं. त्याच्या पलीकडच्या बाजूला आपल्याला उरणची टेकडी जी आहे ती स्वच्छ सूर्यप्रकाशाच्या दिवशी दिसते. आणि अगदी आपण थोडंसं या बाजूला म्हणजे पूर्वेच्या दिशेला आपण जसजसे सरकायला लागतो तसं तसं सरकत असताना आपण एका अतिशय महत्त्वाच्या अशा दोन बेटांपर्यंत किंवा दोन किल्ल्यांपर्यंत पोहोचतो आणि ते म्हणजे खंदेरी आणि उंदेरी. या दोन्ही किल्ल्यांनी शिवकाळामध्ये अतिशय महत्त्वाची अशी भूमिका बजावली आहे. आणि आपल्याला असं लक्षात येईल की तो जो सगळा कालखंड आहे तो आपण समजून घेतला तर आपल्याला असं लक्षात येईल की साहजिक होतं की शिवडीच्या किल्ल्याचं महत्त्व हे इंग्रजांसाठी सर्वाधिक असायलाच हवं होतं. मित्रहो, मुंबईमध्ये अशी काही ठिकाणं आहेत की जिथे मुंबईच्या बाजूला म्हणजे खाडीच्या बाजूला किंवा अगदी समुद्राच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणावर खारफुटी आपल्याला पाहायला मिळते. शिवडी हे त्यातलं एक अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे. आपण बघितलं माझ्या डाव्या हाताला तर इथे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला खारफुटीचं जंगल दिसतंय आणि हे इथून सुरू होणारं खारफुटीचं जंगल हे अगदी पार तिथे माहुलपर्यंत पसरलेलं आहे. गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये मुंबईच्या या खारफुटीच्या जंगलामध्ये एक मित्र भेट द्यायला आलेला आहे आणि या मित्राने मुंबईकरांना भुरळ पाडली आहे. हा मित्र कोण तर फ्लेमिंगो, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये अग्निपंख पक्षी म्हणतो. या अग्निपंख पक्ष्यांचं निवासस्थान हे आता शिवडीची ही खाडी झाले. जशी शिवडीची खाडी त्यांचं निवासस्थान झालंय तसंच नवी मुंबईमध्ये देखील आपल्याला म्हणजे हा जो ठाण्याच्या खाडीचा पट्टा आहे या संपूर्ण ठाण्याच्या खाडीच्या पट्ट्यामध्ये आपल्याला फ्लेमिंगोज हजारोंच्या नाही तर लाखोंच्या संख्येने पाहायला मिळतात. आपण समजा जर का इथे अगदी डिसेंबरमध्ये आलो शिवडीच्या किल्ल्यावर भेट द्यायला तर साधारणपणे डिसेंबरपासून ते अगदी मे महिन्यापर्यंत तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर, मी म्हटलं तसं हजारोच नाही तर लाखोंच्या संख्येने तुम्हाला इथे फ्लेमिंगो पाहायला मिळतात. आणि हे लक्षात आल्यानंतर मुंबईतली अतिशय महत्त्वाची संस्था बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी, ज्याला आपण बी एन एच एस म्हणतो, त्यांनी देखील या शिवडीच्या किल्ल्यावरनं फ्लेमिंगो पाहण्यासाठी मुंबईकरांना या असं आवाहन केलं. तर आपण समजा जर का जानेवारी फेब्रुवारीमध्ये आलो तर आपल्याला इथे बी एन एच एसने आयोजित केलेलं एक छोटंसं फ्लेमिंगोंचं प्रदर्शन आणि बी एन एच एसचे मार्गदर्शक आपल्याला प्रत्यक्ष फ्लेमिंगो पाहायला मदत करतात आणि फ्लेमिंगोंची माहिती देखील देतात. आणि या फ्लेमिंगोच्यामुळे देखील आता शिवडीच्या किल्ल्याला एक वेगळं असं महत्त्व प्राप्त झालंय. तर मित्र हो, आत्ता शिवडीच्या किल्ल्याच्या पश्चिम तटावर मी आत्ता उभा आहे आणि इथून आपण समजा जर का पाहिलं तर माझ्या उजव्या हाताला दक्षिण मुंबईचा परिसर आहे आणि माझ्या मागच्या बाजूला आपल्याला दिसतोय तो सगळा पश्चिम मुंबईचा भाग दिसतोय. यामध्ये आपल्याला लालबागचा भाग आहे किंवा अगदी पुढच्या बाजूला आपण जर का बघितलं तर आपल्याला सायनचा भाग, सायनचा संपूर्ण परिसर हा इकडनं अतिशय व्यवस्थित दिसतो. इंग्रजांनी पोर्तुगीजांकडनं हा संपूर्ण मुंबईचा परिसर ज्या वेळेला ताब्यात घेतला त्यावेळेला अगदी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना फारसं याकडे लक्ष देता आलं नाही आणि याच्या ऐतिहासिक नोंदी आजही उपलब्ध आहेत. सिक्रेट्स अँड पॉलिटिकल डिपार्टमेंट त्याच्या नोंदींमध्ये या संदर्भातली कबुली देखील आपल्याला सापडते असा उल्लेख डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी यांनी शिवडीच्या किल्ल्यासंदर्भात त्यांच्या पुस्तकामध्ये केलेला आहे. साधारणपणे सोळाशे ऐंशीच्या आसपासच्या नोंदी आपल्याला असं सांगतात की शिवडीचा किल्ला इंग्रजांनी त्यावेळेला बांधायला घेतला. अगदी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की या संपूर्ण परिसरामधली सगळ्यात उंच टेकडी जी होती त्या टेकडीवर हा शिवडीचा किल्ला जो आहे हा बांधला. अर्थात त्याच्यासाठीची जी पार्श्वभूमी होती ती सगळ्यात महत्त्वाची म्हणजे इथे खूप मोठा कोळीवाडा त्यावेळेला अस्तित्वात होता आणि इकडच्या पलीकडच्या बाजूला असलेली जी पूर्व किनारपट्टी आहे या किनारपट्टीशी सततचा व्यवहार हा या बाजूनी सुरू होता. अगदी एवढंच कशाला, तर मी अगदी शाळेमध्ये असताना देखील, म्हणजे शिवडीला ज्ञानेश्वर विद्यालय नावाची शाळा आहे, मी अगदी तिसरीपर्यंत त्या शाळेमध्ये होतो. त्यावेळेला शाळेतनं चेंबूरला जायचं असायचं, त्यावेळेला देखील शाळा सुटल्यानंतर आम्ही शिवडीच्या जेट्टीवर यायचो आणि शिवडीच्या जेट्टीवरनं एका छोट्या होडीमध्ये बसून तुम्हाला अगदी चेंबूरपर्यंत किंवा अगदी पलीकडच्या बाजूला माहूलपर्यंत पण जाता येत होतं. अगदी तेवढंच नाही तर एक बोट ही त्यावेळेला बोट सेवा ही माहूलला वळसा घालून पलीकडच्या बाजूला असलेल्या तुर्भे बंदरामध्ये देखील जात होती. आणि फक्त म्हणजे की अगदी मीच नाही पण असंख्य मुंबईकरांनी त्यावेळेला हा प्रवास केला आहे. आणि ही गोष्ट आहे साधारण ऐंशीच्या दशकामधली, सत्तर आणि ऐंशीच्या दशकातली. याचा अर्थ सत्तर आणि ऐंशीच्या दशकामध्ये या ठिकाणाहून जलवाहतूक, अगदी ती कदाचित खाजगीच असेल कारण त्यावेळेला सरकारी काहीच नव्हतं, तर ती खाजगी वाहतूक ही मुंबईकरांची अतिशय उत्तम व्यवस्थित सुरू होती. सोळाशे ऐंशी साली इंग्रजांनी हा किल्ला बांधला खरा, अतिशय महत्त्व त्याचं आहे हे लक्षात आलं. हेच महत्त्व औरंगजेबाला देखील पलीकडच्या बाजूला लक्षात आलं होतं आणि म्हणून सोळाशे एकोणनव्वदला औरंगजेबाचा जो एक महत्त्वाचा सरदार होता याकूब खान सिद्दी नावाचा, त्याने मुंबईवर हल्ला केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवडीचा किल्ला हा सगळ्यात पहिल्यांदा ताब्यात घेतला. तो फक्त इथेच थांबला नाही तर त्याने दक्षिणेच्या दिशेने देखील कूच केलं आणि अगदी पार माझगावपर्यंतचा भाग जो होता हा त्याने संपूर्ण जिंकून घेतला. अर्थात त्यानंतर इंग्रजांना खूप डागडुऱ्या काढाव्या लागल्या औरंगजेबाच्या आणि त्यानंतर वेगवेगळ्या वाटाघाटी या सर्व केल्यानंतर मात्र औरंगजेब आणि इंग्रज यांच्यामध्ये तह झाला आणि शिवडीचा किल्ला हा पुन्हा एकदा इंग्रजांच्या ताब्यात आला.
तर मित्र हो, या भागामध्ये आपण शिवडीच्या किल्ल्याचं भूराजकीय महत्त्व समजून घेतलं आणि त्याच्याचबरोबर शिवडीच्या किल्ल्याचा इतिहास देखील समजून घेतला. आपल्याला पुढच्या भागामध्ये समजून घ्यायचं आहे शिवडीच्या किल्ल्याची अंतर्गत रचना आणि मग आपल्याला असं लक्षात येईल की शिवडीचा किल्ला हा इतिहासामध्ये मुंबईच्या का सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. तर मित्र हो, पाहत रहा loksatta live. गोष्ट मुंबईचीचे यापूर्वीचे भाग देखील अवश्य पहा. फक्त पाहू नका, चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रमंडळींसोबत लाईक आणि शेअर करायला विसरू नका.